तासगावमध्ये नगराध्यक्षपदासाठी जुन्याच कारभाऱ्यांची नवी इनिंग. नगरपालिका निवडणूक नगरसेवक पदासाठी आबा गटाचे सात, काका गटाचे पाच जुने चेहरे रिंगणात. तासगाव नगरपालिका निवडणुकीच्या रणसंग्रामात थेट नगराध्यक्षपदासाठी बहुरंगी लढत होते आहे. मात्र या लढतीत अपवाद वगळता सर्वच नेत्यांनी प्रस्थापित कारभाऱ्यांच्या कुटुंबातच नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली आहे. त्यामुळे नगराध्यक्षपदासाठी जुन्याच कारभाऱ्यांची नवी इनिंग पाहायला मिळते आहे. नगरसेवक पदासाठी आबा गटाकडून सात तर काका गटाकडून पाच कुटुंबात जुन्या चेहऱ्यांना संधी दिली आहे. तासगाव नगरपालिकेचा रणसंग्राम सुरू झालेला आहे. सुरुवातीला दुरंगी वाटणारी ही निवडणूक बहुरंगी झाली आहे. थेट नगराध्यक्ष पदासाठी पाच उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. ठाकरे गटाचा केवळ नगराध्यक्ष पदासाठीचा उमेदवार रिंगणात आहे. मात्र अन्य चार उमेदवार नगराध्यक्ष घेण्यासाठी मैदानात उतरलेले आहेत. थेट नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारांची निवड करताना सर्वच नेत्यांनी प्रस्थापित राजकीय कुटुंबाची निवड केल्याचे चित्र दिसत आहे. आमदार रोहित पाटील यांच्या राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून तत्कालीन नगरसेवक बाळासाहेब सावंत यांच्या पत्नीला उमेदवारी दिली आहे. माजी खासदार संजय पाटील यांच्या स्वाभिमानी आघाडीकडून तत्कालीन नगराध्यक्ष बाबासाहेब पाटील यांच्या पत्नीस उमेदवारी दिली आहे. भाजपकडून दिनकर धाबुगडे यांच्या स्नुषा रिंगणात आहेत, तर राष्ट्रवादी ajitpawar गटाकडून अजय पाटील यांच्या पत्नी रिंगणात आहेत. नगरसेवक पदासाठी देखील रोहित पाटील आणि संजय पाटील यांच्या गटाकडून अनेक ठिकाणी जुन्या चेहऱ्यांना संधी दिली आहे. आमदार रोहित पाटील यांनी यापूर्वी नगरसेवक म्हणून काम केलेल्या सात कुटुंबात पुन्हा उमेदवारी दिली आहे, तर माजी खासदार संजय पाटील यांनी पाच कुटुंबात उमेदवारी दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Tasgaon.